सोयाबीन पेरल्यानंतर परंतु उगवणीच्या आधीच जरी तणनाशके मारता आली नाही, फवारणी करता आली नाही, तरी ती तणे उगवू आल्यानंतर आपल्याला मारता येतात. त्याला म्हणतात post emergence herbicide for soybean. आज आपण त्यांच्याविषयीच माहिती घेणार आहोत की सोयाबीनच्या पिकात तणे उगवून आल्यानंतर कोणती तणनाशके फवारणी करावी. साधारणपणे तणे उगवून आल्यानंतर म्हणजेच ती तीन ते चार पानाचे असताना म्हणजेच पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी या तणनाशकांची फवारणी आपल्याला सोयाबीन पिकावर करता येते. त्यात पहिले तणनाशक आहे प्रोपॅक्विझॅफो दहा टक्के ईसी, त्याचे व्यापारी नाव आहे अजिल, अदामाचे आहे हे. त्याचे प्रमाण आहे तीनशे एम एल प्रति एकरी तुम्हाला ते चार पानांवर असताना किंवा पीक वीस दिवसाचे असताना हे तणनाशक वापरावे.
तणे तीन ते वापरायचे आहे.
दुसरे तणनाशक आहे फ्लुझिफोप पी बुटिल, त्याचे व्यापारी नाव आहे फ्युजिफ्लेक्स, सिंजेंटा कंपनीचे आहे आणि चारशे एम एल प्रति एकरी तुम्हाला ते वापरायचे आहे. तणे तीन ते चार पानांवर असताना त्याची फवारणी तुम्हाला करायची आहे. पुढचे तणनाशक आहे इमेजेथापायर पस्तीस टक्के अधिक इमाजमॉक्स पस्तीस टक्के डब्ल्यू जी, याचे व्यापारी नाव आहे ओडिसी बी ए एस एफ, प्रमाण आहे चाळीस ग्रॅम प्रति एकरी, या प्रमाणात तुम्हाला वापरायचे आहे. तणे तीन ते चार पानांवर असताना किंवा पीक वीस दिवसाचे असताना याची फवारणी तुम्हाला करायची आहे.
पुढचे तणनाशक आहे
प्रोपॅक्युझाफॉप दोन पॉईंट पाच टक्के अधिक इमेजाथापर तीन पॉईंट पंच्याहत्तर ईसी, याचे व्यापारी नाव आहे Shaked, अदामाचे आहे आणि प्रमाण आहे आठशे एम एल प्रति एकर तुम्हाला ते वापरायचे आहे. तणे तीन ते चार पानांचे असताना किंवा पीक वीस दिवसाचे असताना याची फवारणी करायची आहे.
पुढचे तणनाशक आहे इमेजाथा.
पर दहा टक्के एस एल, याचे व्यापारी नाव आहे परस्यूट बी एस एफ, प्रमाण आहे चारशे मिली प्रति एकर. तणे तीन ते चार पानांचे असताना आणि पीक वीस दिवसाचे असताना याची फवारणी करायची आहे.
शेतकरी बंधूंनो, सोयाबीन एक
महत्वाचे पीक आहे आणि त्यावर वेळेच तणांचे नियंत्रण करणे हे फार गरजेचे असते, अन्यथा याचा परिणाम हा उत्पादनावर दिसून येत असतो. आशा करते की ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि ही माहिती उपयोगपूर्ण जर वाटली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंतही पोहोचवा आणि अशाच माहितीसाठी Ankuragritales चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण या दोन व्हिडिओमध्ये सोयाबीनचे तण नियंत्रण याविषयी सविस्तर अशी तणनाशकांची माहिती दिलेली आहे. ती म्हणजे तणे उगवणीपूर्वी आणि तणे उगवल्याच्या नंतर कोणती तणनाशके मारता येतील किंवा फवारता येतील याविषयी.
आणि.
तुम्ही कोणती तणनाशके सोयाबीन पिकात वापरता याविषयी नक्की कमेंट करून सांगा. आजसाठी एवढेच, धन्यवाद.